नवी मुंबई महानगरपालिकेत दोन हजार वीस पासून प्रशासक राजवट आल्यानंतर गार्डन विभागात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांनी केला आहे. अनेक उद्यानांमध्ये Gym उपकरणे आणि खेळणी खरेदी मार्केट किंमतीपेक्षा दुप्पट दराने खरेदी केल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच दुरुस्तीच्या नावाखाली वस्तूंच्या किंमती दुप्पट दाखवून खरेदी करण्यात आल्या असून निविदा प्रक्रियेतही दुप्पट दर स्वीकारले गेल्याचे आरोप गजानन काळे यांनी लावले आहेत.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासक आल्यापासून जवळपास सर्वच विभागात करोडो रुपये त्या कामात गरज नाहीये त्या कामांवर खर्च होताना दिसतोय. ज्या कामं केली पाहिजे त्या कामावर तीनशे आणि चारशे पटीने जास्त दराने निविदा मागून ही कामं केली जात आहेत. दोन हजार चोवीस मध्ये गार्डन डिपार्टमेंटकडून जी खेळणी घेण्यात आली गार्डनसाठी आणि ज्या ओपन Gymचं साहित्य घेण्यात आलं त्याच्या निविदा मनसे म्हणून आम्ही मागवल्या. ज्या खेळणी आणि ओपन Gym साहित्याच्या दुरुस्तीच्या निविदा आम्ही मागवल्या. जी झाडं लावण्यात आली त्याच्या निविदा आम्ही मागवल्या आणि सर्वसमावेशक कामाचं जे टेंडर एकशे तीस कोटी रुपयाचं देण्यात आलं होतं, ज्याचा दर ठरला होता फक्त सत्तावीस रुपये, म्हणजे एकशे बारा कोटीचं टेंडर व्हायला पाहिजे होतं, ते वीस ते अठरा कोटीने जास्त देण्यात आलं. या सर्व खेळणी जे नवीन घेण्यात आली त्याच स्काय एंटरप्राइजेस ज्याला महापालिकेने निविदा दिल्या त्याच्याकडून सुद्धा आम्ही दर घेतले. प्रत्येक दरामध्ये एअर वॉकर असेल पासष्ट हजार रुपये जास्त दिलेत, हिप ट्विस्टर असेल चौतीस हजार रुपये जास्त दिले, एबीएस बोर्ड असेल त्रेपन्न हजार रुपये जास्त दिलेत आणि शोल्डर एक्सरसाइजला तब्बल एक लाख रुपये जास्त देण्यात आले. अशा पद्धतीने मार्केट भाव जो आहे त्या मार्केट भावापेक्षा जास्त दराने तीनशे ते चारशे पटीने ह्या निविदा दिल्यात. साहित्यामध्ये सुद्धा बेंचेस पेंटिंगला तेरा तेरा चौदा चौदा हजार खर्च केलेत. जे एअर वॉकर चोवीस हजारला मिळतंय त्याच्या नुसतं एका बेरिंगचा खर्च बारा हजार रुपये दुरुस्तीचा लावलाय. जे हिप ट्विस्टर चोवीस हजार आठशेला मिळतंय त्याच्या बेरिंगचा खर्च तेरा हजार नऊशे एकतीस. झाडं लावण्याचा तर प्रताप अगदी मोरबे धरणामध्ये जाऊन झाडं लावलीत पासष्ट लाख रुपये. मोरबे धरणाच्या कोयना वसाहतीत झाडं लावलीत सहासष्ट लाख रुपये. साडेचार कोटीची झाडं कुठे आहेत? ती नवी मुंबईत का लावण्यात आलेली नाही? नवी मुंबईच्या वेगवेगळ्या नोडमध्ये का लावण्यात आले नाही? अशा पद्धतीचा आमचा प्रश्न आहे. हा शंभर ते दीडशे कोटीच्या घोटाळ्याची आयुक्तांकडून आणि आता अधिवेशन चालू आहे, माझं म्हणणं आहे राज्य सरकारकडून चौकशी झाली पाहिजे आणि पाचही वर्षातल्या गार्डन डिपार्टमेंटची श्वेतपत्रिका काढावी अशी मनसे म्हणून आमची मागणी. हा शंभर ते दीडशे कोटीचा घोटाळा राजकीय आशीर्वादाशिवाय आणि कुठल्या तरी बड्या अधिकाऱ्यांच्या धेंड्यांच्या आशीर्वादाशिवाय अशक्य आहे.
सगळ्या विभागात असे प्रकार चालू आहेत. जे याच्यात दोषी आहेत त्यांची चौकशी बसवू नका, कारण आम्ही असे अनेक प्रताप नवी मुंबई महानगरपालिकेत बघितलेत. जो दोषी असतो त्याच अधिकाऱ्याची चौकशी बसवली जाते. सगळ्यांची निपक्ष चौकशी व्हावी. हे माझं म्हणणं आहे. मनसे म्हणून आम्ही या सगळ्या घोटाळ्या बाहेर काढणं हे आमचं काम आहे. राज्य सरकारला जर वाटतंय की नवी मुंबईकरांच्या पैशाचा अपव्यय होऊ नये, पुढच्या इलेक्शन्स लागो न लागो, येणाऱ्या तीस दिवसात असे अनेक तीस घोटाळे आपल्याला नवी मुंबई मनसेच्या माध्यमातून आम्ही बाहेर काढताना दिसू. रस्त्यावरती मनसेची सत्ता आहे, आम्ही आंदोलन करणारच आहोत, पण पुराव्यासह माझ्या समोर आमचे वकील आहेत ॲडव्होकेट निलेश बागडे, आम्ही कोर्टात सुद्धा या संदर्भातली याचिका दाखल करू.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.